नमस्कार, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. मी धनंजय साबळे. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानंतर काल मतदान झालं. मतदान झाल्यानंतर आता सर्वांना वाट आहे ती मतमोजणीत कोण या जिल्ह्याचा आमदार होतो, कोण या जिल्ह्याचे वेगवेगळ्या मतदारसंघाचे शिलेदार होतात. आता या शिलेदाराच्या संदर्भात सांगेल कोण, तर याचे काही विश्लेषक असतात, पत्रकार असतात, ते आपल्यासोबत आहेत. अकोल्यातले ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहेत. मुंबई तकमध्ये सर्वांचं स्वागत. सर, एक मला सांगा की 5 विधानसभा क्षेत्र आहेत. या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्यातलं एक सर्वात मोठं फॅक्टर म्हणजे वंचितचं, बाकी तर सर्वे भाजप किंवा महायुती किंवा MahaVikasAghadi. काय चित्र असेल 23 तारखेला?
आपल्या जिल्ह्याचं महायुती, MahaVikasAghadi आणि वंचित बहुजन आघाडी असे तीन त्रिकोणी लढत सगळीकडे सर्वदूर पाहायला मिळेल असं चित्र आहे. या सगळ्या याच्यामध्ये खासदार म्हणून धोत्रे आता नुकतेच निवडून आले आहेत. खासदाराच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या विचार करता कमी अधिक मतं सगळ्यांना मिळाली आहे, पण आता राज्याच्या निवडणुकीमध्ये आणखीन वेगळे मुद्दे आहेत. या सगळ्या मुद्द्यांचा विचार करता त्रिकोणी संघर्षामध्ये महायुतीची सर्वच मतदारसंघात सरशी होईल असं तरी चित्र सध्या आहे.
5 मतदारसंघापैकी पूर्व आणि पश्चिम आणि बाळापूर या 3 मतदारसंघामध्ये फारच मोठी घमासान होती. काय वाटतं चित्र तसंही या 3 मतदारसंघाला घेऊन आणि जिल्ह्यातले 5ही मतदारसंघात?
दोन मतदारसंघ अकोला पश्चिम आणि अकोला पूर्व भाजप महायुतीचे उमेदवार जिंकतील असा मला अंदाज आहे. आणि बाळापूरमध्ये काट्याची टक्कर आहे वंचित आणि महाविकास आघाडीमध्ये, तर तिथं एक सीट बहुतेक करून वंचितची निघू शकते. तीन बाकीच्या दोन आहेत, त्या दोन तर त्या तिथेही काट्याची टक्कर आहे मिर्जापूरला, तिथं पुन्हा भाजप होईल, म्हणजे 4 सीटा भाजपच्या होतील आणि बाकी एक वंचितची आणि एक राहील.
महाराष्ट्राचं यावेळेसचं राजकारण फार वेगळं होतं. संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक नवीनच राजकारणाची या ठिकाणी थीमच म्हणता येईल, एक वेगवेगळ्या प्रकारची. कारण त्याच्यात अकोल्यामध्ये वेगळं, कारण महाराष्ट्रात महायुती MahaVikasAghadi झाली असली तरी तिथला वंचितचा फॅक्टर अकोल्यात जिवंतच होता. काय नेमकं वंचितचं फॅक्टर इथं काम करेल?
वंचितचा फॅक्टर जो आहे तो अकोला जिल्ह्यामध्ये जो असतो तो निर्णायक असतो. आणि गेल्या निवडणूक जी होती 2019ची, तिथेच फक्त वंचितचं हे नव्हतं, प्रतिनिधित्व नव्हतं. मात्र या निवडणुकीमध्ये काय झालं की वंचित बहुजन आघाडीसुद्धा कमबॅक करेल या स्थितीमध्ये आहे. MahaVikasAghadi, Mahayuti आणि वंचित बहुजन आघाडी अशीच आपल्या जिल्ह्यामध्ये एक लढत झाली आहे. आता वेगळा एक दुसरा एक मुद्दा जर सांगायचा झाला तर या वर्षीचं जे मतदान आहे ते आपल्याकडे अकोला जिल्ह्याचं रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं आहे. म्हणजे यापूर्वीच्या जर आपण 3-4 निवडणुका जर मागे गेलो आपण जर पाहिलं तर मतदानाचा जो टक्का आहे तो या निवडणुकीत मोठा वाढला आहे, खूप वाढला आहे. म्हणजे 60%च्या वर मतदान गेलं आहे, 65%च्या जवळपास आपलं जिल्ह्याचं मतदान आहे. आणि त्या मतदानामध्ये जर 1% आपण जर बघितलं तर महिलांचं मतदान जे आहे ते लक्षणीय मतदान झालं आहे. सर्वच मतदारसंघामध्ये महिलांचा मतदानाचा आकडा वाढला आहे. कदाचित तो लाडकी बहीण योजना जी आली आहे, सरकारने जी आणली आहे, तर त्या योजनेचा सुद्धा तो परिणाम असावा असं एकंदरीत एक चित्र दिसत आहे. दुसराच त्याला जोडून जो विषय आहे, कटेंगे बटेंगे आणि एक आहे तो शेफ आहे, हा जो एक नारा दिला गेला भाजपकडून जो दिला गेला, त्याच्यामुळे सुद्धा एक दोन समाजामध्ये धर्मामध्ये एक मतदान झालं आणि ते एक टोकाचं मतदान झालं. म्हणजे हिंदूंनी ज्या पद्धतीनं जोरात मतदान केलं त्याच पद्धतीनं मुस्लिमांचं सुद्धा मतदान झालं, त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढली. आणि जिथे जिथे मतदानाची टक्केवारी वाढते तिथे असे एक निकाल येतात की त्याचा फायदा जो आहे तो भाजपला होतो. तर त्यामुळे असं जिल्ह्यामध्ये वाटतं की भाजपला चांगल्या पद्धतीनं मिळेल. भाजप एक नंबर भाजप राहील, 2 नंबरला महाविकास आघाडी आणि 3 नंबरला वंचित बहुजन आघाडी, असंच निवडणुकीचे निकाल आपल्याकडे अपेक्षित आहेत असं दिसतं आहे एकंदरीत.
एक नंबर भाजप राहील, वंचित. जिल्ह्यातलं राजकारण जातीवर चालतं हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, पण आता जिल्ह्यातलं राजकारण धर्मावरही चालतं आहे, चालून राहिलं आहे.
बरोबर आहे.
कटेंगे बटेंगे लाडकी म्हणजे काय असेल ते, पण नेमकं या संपूर्ण विषयाला मतदारांवर काय इफेक्ट पडला आहे?
येस येस आहे. मतदारांवर इफेक्ट असा पडला आहे की लोकांना धर्म आणि जात याचं महत्त्व आहे आणि नाही अशी स्थिती दिसते आहे. ती कशी की बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की बा राजकारणामध्ये लोकांना जातीचं महत्त्व आहे, बऱ्याच ठिकाणी जातीचं महत्त्व नाही. मी अकोला पश्चिम मतदारसंघात राहतो, त्या ठिकाणी पश्चिम मतदारसंघामध्ये स्थिती ही आहे साबळेजी की मुस्लिम उमेदवाराला मुस्लिम मतदान होईल असं जे साधारणतः चित्र होतं, अंदाज लोक घेतात, तसं नाही आहे.
चित्र होतं.
अकोल्याचा जो खदान परिसराचा जो एरिया आहे त्या परिसरात मी त्या दिवशी फिरलो आहे. त्या दिवशी मुस्लिम उमेदवाराला मुस्लिम मतदार मतदान करणार नाहीत असं काही मतदारांनी सांगितलं. मला फार वाईट वाटतं सांगायला हे की जात आणि धर्म याचं महत्त्व फार वाढलेलं आहे. ॲक्च्युअली उमेदवार कसा आहे आणि कोण आहे याचं महत्त्व असायला पाहिजे.
सचिन देशपांडे वरिष्ठ पत्रकार, काय म्हणणं आहे, कसं चित्र राहील जिल्ह्यातलं?
नाही, जिल्ह्यातला 4 भाजपा आणि 1 वंचित असंच चित्र राहील. पण आता वंचित बाळापूर घेतं की मूर्तिजापूर या दोन मतदारसंघावरती वंचितचा पूर्ण दारोमदार असेल. पण एकंदर जी निवडणूक रंगली त्या निवडणुकीच्या रंगण्याच्या सगळ्या पार्श्वभूमीवरती सांगता येईल की ज्या प्रकारे पश्चिम महाराष्ट्रात विकास केंद्रित निवडणूक लढवली जाते तशी निवडणूक विदर्भात किंवा वऱ्हाडात, पश्चिम विदर्भात लढवली जात नाही.
बरोबर.
आणि हे जे सगळं निवडणुकीचं जे चित्र आहे हे डिस्टर्ब करण्याचं काहीही कारण नव्हतं, पण राजकीय नेत्यांनी ते डिस्टर्ब केलं आणि जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावरती ही निवडणूक लढवल्या गेली.
हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी कदापिही योग्य नाही. भविष्यात राजकीय नेत्यांनी जात आणि धर्म हे बाजूला ठेवून, मी तर पुढे जाऊन असं म्हणेल, माझी एक वैयक्तिक मागणी पण निवडणूक आयोगाला अशी आहे की सोशल मीडिया या निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू केल्यापासून बंद केली पाहिजेत. सोशल मीडियाचा प्रभाव हा नक्कीच मतदारांवरती होत आहे आणि भविष्यात तो जर लोकशाही बळकट करायची असेल तर सोशल मीडिया पूर्णतः बॅन केला पाहिजे आचारसंहितेच्या दिवसापासून तर मतमोजणीच्या दिवसापर्यंत.
तर एकंदरीत खूप महत्त्वाचं या ठिकाणी हे वक्तव्य आहे, कारण की शेवटी जातीवर मतदान होतं हे सर्वात म्हणजे या मतदानाच्या वेळेस एक चुकीची बाब आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, जातीच्या आधारावर जे मतदान होतं आहे ते तर चुकीचंच आहे. कारण या निवडणुकीमध्ये प्रकर्षाने जो राज्यभर जो मुद्दा चालला तो जातीचाच मुद्दा चालला, धर्माचाच मुद्दा चालला. कारण कटेंगे तो बटेंगे हा जो मुद्दा, ही जी लाईन आहे ही जाती धर्मावर आधारितच लाईन होती. आपल्याकडे सुद्धा जिल्ह्यामध्ये योगी आदित्यनाथ यांची सभा झाली, माननीय पंतप्रधान मोदीजींची सभा झाली, त्या दोन्ही सभेमध्ये हे नारे दिले गेले. आणि योगीजींनी तर डायरेक्ट अकोला पश्चिम मतदारसंघावर बोलताना त्यांनी म्हटलंच होतं की जर प्रतिस्पर्धी जर उमेदवार निवडून येतो आहे तर गणपती मिरवणुकीवर दगडफेक होऊ शकेल. म्हणजे अशा पद्धतीचं जे दोन जाती धर्मामध्ये जे तेढ निर्माण करणारे जे वक्तव्य होते हे प्रकर्षाने मुद्दे सर्व राज्यभरच चालले, आपल्या जिल्ह्यातही चालला.
तेढ निर्माण.
कदाचित त्याच्यामुळेच मतदानाचा आकडासुद्धा जो आहे तो वाढलेला दिसून येतो. तर याचे निकालसुद्धा त्याच पद्धतीने येतील असं एक अपेक्षित आहे.
मला एक सांगा, हेच मुद्दे घेऊन भाजप सरस राहणार, काय वाटतं या निवडणुकीत?
नाही, हे जे मुद्दे आहे ना, माझं पहिल्यापासूनही म्हणणं असं आहे की हे मुद्दे सुरू कसे झाले, हे मुद्दे चर्चेत कसे आले, या सगळ्या गोष्टींचा बारीक विचार केला पाहिजे, सूक्ष्म विचार केला पाहिजे. अकोला पश्चिमचा विचार करता काय झालं हे मी आता सांगितलं. लोकसभा निवडणुकीमध्ये धुळे मतदारसंघ हा आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. या धुळ्याच्या विधानसभांचा जर बेरीज केली तर सर्व धुळे लोकसभा मतदारसंघ एका बाजूला आणि एक विधानसभा जी आहे त्या धुळे मतदारसंघातली ती एका बाजूला असं चित्र होतं. 1,92,000चा लीड उमेदवाराला, भाजप उमेदवाराला सगळ्या जिल्ह्यातून होता. पण दुसरीकडे एक विधानसभा मतदारसंघ असा होता की ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्याला केवळ 4,000 मतं मिळाली. मग हे मतदान झालं कसं? याला उत्तर प्रदेशातल्या एक समाजवादीच्या खासदार जे आहेत त्यांनी त्यावेळी वोट जिहाद असं नावही दिलं होतं. आणि केवळ बोलल्याने होत नाही, पण जेव्हा कृती दिसते तेव्हा साधारण हा कट आहे का असं वाटायला लागतं आणि मग तो उधळून लावला पाहिजे ही भावना तीव्र होते. हे चूक आहे, बरोबर आहे, हा आणखी चर्चेचा विषय आहे, पण असं जरी असलं तरी हे मुद्दे चर्चेत येऊ नये ही सर्वांची सारखी जबाबदारी आहे.
शेवटी निवडणूक ही धर्म आधारावर, जाती आधारावर झाली नाही पाहिजे हे राजकीय लोक म्हणतात, पत्रकारही म्हणतात, विचारवंतही म्हणतात, सर्वच म्हणतात, पण शेवटी हा विषय होतेच नाही मीर साहेब.
बरोबर आहे ना, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे हे पूर्वीपासून सर्वांची अपेक्षा असते आणि मतदारातसुद्धा हे या बाबतीत बोलतात. पण निवडणूक जेव्हा येते तेव्हा जाती धर्मावर टर्न होते, ते काही योग्य नाही आहे. त्यामुळे जिल्ह्यात तरी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे, तरच काही लोकांचे विकास होतील, लोकांचे प्रश्न सुटतील. जाती धर्माच्या नावावर निवडणूक होणं हे अत्यंत चुकीचं आहे, लोकशाहीला ते घातक आहे.
आपला देश सर्व धर्म समभाव आहे, पण शेवटी धर्म, जाती, पंथ यावरच ह्या निवडणुका होतात, हे योग्य वाटतं का?
नाही, संविधानाचा जर ढाचा पाहिला तर धर्मनिरपेक्ष राज्य असा आपला देश आहे. मग धर्मनिरपेक्ष राज्य असताना मग जातीच्या आधारावरती विभाजन कसं काय? ज्या लोकांनी या निवडणुकीमध्ये भाषणं केलीत, ज्या लोकांनी ही निवडणूक रंगवली, ते जेव्हा मुख्यमंत्रीपदाची, ते जेव्हा एखाद्या मंत्रिपदाची शपथ घेतील तेव्हा ती शपथ काय असेल? तेव्हा ती धर्म आधारित असेल? नसेल. मग जर धर्मनिरपेक्ष राज्य आहे तर मग ते धर्मनिरपेक्ष राज्य टिकवण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची नाही आहे? मग कोण या सगळ्या गोष्टींवरती कोणाचं वॉच आहे? तर ही जर व्यवस्थेचा वॉच नसेल तर किमान लोकशाही राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी यावर लक्ष देण्याची गरज आहे. संविधानात धर्मनिरपेक्ष राज्य जर निश्चित केलेलं आहे तर संविधानाचीच पायमल्ली नेत्यांनी जर केली असेल तर त्यांना शिक्षा आणि दंड पण झाला पाहिजे.
एकंदरीत चर्चासत्र जे आहे ते निवडणुकीच्या निकालाला सोडून निवडणुकीच्या संदर्भात ज्यावेळेस संपूर्ण हे मुद्दे समोर आले त्यावरच झाली. पण महत्त्वाची ही पण गोष्ट होती, कारण शेवटी अकोला जिल्ह्यातलं राजकारण जातीपातीला घेऊन तर आहेच, पण आता धर्मावर सुद्धा झालेलं आहे, या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. 23 तारखेला बाजी कोण मारणार, अकोल्याचे विधानसभेचे प्रत्येक मतदारसंघाचे शिलेदार कोण असणार, ही येणारी वेळ सांगेल असेल. पण या चर्चेतून एक सर्वात महत्त्वाचा एक विषय तो निघालेला आहे की महायुती जिल्ह्यामध्ये सरस राहील, सेकंड म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर MahaVikasAghadi आणि तिसऱ्यावर वंचित, म्हणजे वंचित आपलं कित्येक वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी खातं उघडणार आहे त्यांच्या गडकिल्ल्यात. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.